शाहूवाडीतील पंचायत समितीमधील तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर एच आर निरंकारी यांच्या स्वखर्चातून आरोग्य विभागातील वाहनचालक आणि परिचारकांना दिवाळी भेटवस्तू देण्यात आली. यावेळी सर्व कर्मचाऱ्यांनी डॉक्टर निरंकारी यांचे आभार मानले. तसेच आरोग्य विभागात काम करत असताना आमच्या योगदानाची दखल घेतली गेली, हे आमच्यासाठी अभिमानास्पद आहे, अशी भावना कर्मचाऱ्यांनी व्यक्त केली. तर प्रत्येक तालुक्यातील आरोग्य अधिकाऱ्यांनी आपल्या विभागातील कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी असे उपक्रम राबवावेत, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. या अभिनव उपक्रमाचे कौतुक संपूर्ण जिल्हाभर होत आहे. यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी, आरोग्यसेवक, आरोग्य सहायिका, कर्मचारी उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी शाहूवाडीहून राहुल पाटील.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.